या एका एक चार दिवसामध्ये या स्टँडचं कॉन्क्रिटीकरण होणार आहे.
सबस्क्रायबर भेटलेले आहेत. तर हाय, नाव काय आणि तुझं? नमस्कार मित्रांनो, मी सोजन कतकर. माझं युट्यूब चॅनल कोकण एक संगमेश्वर या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आजचा जो ब्लॉग असणार आहे तर टायटल आणि थंबनेलवरती तुम्हाला माहितीच पडलं असेल की आजचा प्रवास कुठपर्यंत आहे. तर मंडळी, आज चाललोय आपण माखजनमध्ये आणि खूप दिवसांनी आजचा माखजनचा ब्लॉग असणार आहे. आणि आजची जी ब्लॉगची सुरुवात आहे तर आपला कासे माखजन मित्रांनो, ह्याला गड नदी अशी बोलली जाते आणि गड नदीचा व्ह्यू पाहू शकता. आता मित्रांनो भरती या साईडला आलेली आहे आणि आपली बाईक पाठच्या साईडला आहे. आणि मित्रांनो ह्या ब्रिजवरून खूप मोठी वाहतूक केली जाते. तर आपण पाहू शकता हे असे मोठे ट्रक किंवा डंपर असे वाहतूक करत असतात किंवा अजून खूप असे गाड्या इथून खूप पार म्हणजे पास होत असतात. तर मित्रांनो हा असा आजचा ब्लॉग असणार आहे. तर कोकणातील ह्या अशा नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत येत राहणार. तर मित्रांनो ह्या नदीचं एक वैशिष्ट्य आहे. तर जेव्हा हा ब्रिज नव्हता तेव्हा ह्या ह्या नदीची म्हणजे वाहतुकीसाठी उपयोग केला जायचा. कारण मित्रांनो माखजनमध्ये आठवडे बाजार असायचा, तेव्हा मित्रांनो ह्याची वाहतूक खूप केली जायची. कारण मित्रांनो कर्जवे, माखजन किंवा नारडवे, पेडांबे किंवा वरती पुरे ह्या गावातून मित्रांनो होडीने बोटीने माणसं इथे मार्केटला यायची आणि बाजार बाजारामध्ये आपला शनिवारचा बाजार असायचा त्याचा उपयोग करायचा होडीने. तर मित्रांनो आता ह्या म्हणजे जी पाण्यातली जी बोट आहेत ते आपल्याला इथे पाहायला नाही मिळत आहेत, कारण मित्रांनो हा ब्रिज झाल्यामुळे. आणि मित्रांनो ब्रिजचं पण असं झालंय की आता ब्रिजला पण थोडे थोडे असे चिऱ्या वगैरे गेलेले आहेत म्हणजे साईडने, तसं पण काही सांगू शकत नाही. तोपर्यंत आपल्याला परत पुन्हा बोटी आपल्याला पाहायला मिळणार आहेत. आणि तर मित्रांनो आजचा जो ब्लॉग असणार आहे तर माखजनमध्ये. आणि माखजनमध्ये का जातोय तर मित्रांनो माखजनमध्ये एक फेमस चहावाला आहे. तर मित्रांनो टॅटो चहावाला, तर त्याच्या इथे आपण जाणार आहोत. आणि माखजन डेपोचा पण थोडासा व्ह्यू पाहायचा आहे, कारण मित्रांनो खूप दिवसांनी आज माखजनमध्ये जातोय. आणि माखजन मधला जो व्हिडिओ असतो तर मित्रांनो तुम्हाला माहितीच आहे, तर माखजनमध्ये आपल्याला काय ना काहीतरी नवीन गोष्टी पाहायला मिळतात. तेच मित्रांनो माखजनमध्ये सुधारणा काय असतात त्या पण आपल्याला ह्या माझ्या युट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळते. तर मंडळी आपल्या चॅनलला जर कोणी नवीन असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मंडळी पाहू पुढे.
अ, नमस्कार, मी उदय आमरे आणि हे आमचे मित्र पंकज तांबे. आम्ही साधारण इथे हा जो रिक्षा स्टँड आहे हा गेली तीस ते पस्तीस वर्ष जुना आहे. म्हणजे माखजनमध्ये रिक्षा व्यवसाय चालू केला तेव्हा सर्वात प्रथम आमच्या दो- एक साधारण दोन तीन रिक्षा होत्या आणि हळूहळू हळू जशी डेव्हलपमेंट होत गेली माखजनमध्ये, अं, माखजनमध्ये अं, वाहतूक अं, चालू झाली, बाजारपेठेला पब्लिक यायला लागलं, तेव्हा तेव्हा साधारण जे तरुण अं, पिढी होती व्यवसायानिमित्ताने मग कोण एक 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 रिक्षा वाढवत गेले. तर साधारण आत्ता माखजनमध्ये पन्नास ते पंचावन्न रिक्षा आहेत. हे काही रिक्षा या इथे जुन्या स्टँडला असतात, काही अं, बा- बाजारपेठेच्या इथे सहाण्याच्या समोर अं, एक पंचेचाळीस रिक्षा असतात उभ्या. अशा तऱ्हेने हा सगळा अ, व्यवसाय आम्ही सर्व मिळून अ, गोडी गुलाबीने असे सगळे करत असतो. आमच्या इथे कुठल्याही प्रकारची अ, म, लबाडी, लुच्चेगिरी अशी कधीही चालत नाही. आम्ही सर्व आमचे रिक्षावाले एकत्र येऊन एकत्र विचार विनिमय करून भाड्यांची वाढ म्हणा किंवा बा म, कुठल्याही प्रकारचा प्रसंग हा एकत्र येऊन आम्ही सर्व हे करत असतो. आता हा स्टँड आहे, हा साधारण स्टँड हा सुद्धा एक पस्तीस चाळीस वर्षापूर्वींचा स्टँड आहे. पूर्वी हा स्टँड सरंद अं, आपले अं, ब्राह्मणवाडी तिथे होता पूर्वी. त्यानंतर मग तो बाजारपेठेमध्ये आला. बाजारपेठेनंतर मग पुढे पुढे जशी डेव्हलपमेंट होत गेली तशी हा स्टँड वरती आला. स्टँड वरती आल्यानंतर मग हळूहळू याची प्रगती होत गेली आणि आता या एका एक चार दिवसामध्ये या स्टँडचं कॉन्क्रिटीकरण होणार आहे. चांगली गोष्ट आहे. आता इथं आपल्या भागामध्ये साधारण माखजन भागामध्ये पाच ते सहा आमदार होऊन गेले. म्हणजे अगदी मुसा मोडक म्हणा, अं, रि- रिळकर, तात्यासाहेब नातू, विनय नातू असे अनेक अं, आमदार इथं होऊन गेले आणि त्या सगळ्या आमदारांनी किंवा खासदारांनी माखजन भागाकडे चांगल्या तऱ्हेने ल- लक्ष दिलेलं आहे. म- नितीन गडकरींच्या काळामध्ये हा आपला कासे पूल झाला, हे सर्वांना ज्ञात आहे. त्यामुळे वाहतुकीची अं, जी अं, सोय आहे ही चांगल्या प्रकारे इथं डेव्हलप झालेली आहे. आणि माखजन हे केंद्रस्थान असल्यामुळं पंचक्रोशीतले किंवा दशक्रोशीतले जे गाव आहेत त्यांची अं, बाजारपेठ ही माखजन म्हणून ओळखली जाते. आणि माखजनमध्ये अनेक प्रकारचे अं, समाजातले लोक किंवा अं, हे असे व्या- व्यापारी इथे येऊन व्यापार करत असतात आणि त्यांची अं, जी अं, ही आहे म्हणजे व्यापार करण्याची अं, काय म्हणावं त्याला अं, व्याप्ती आहे ही चांगल्या प्रकारे आहे. बाजारपेठ आपल्या बँके मा- माखजनमध्ये एक दोन बँक आहेत, दोन पतसंस्था आहेत आणि त्याचा फायदा हा सर्वसामान्य जनतेला इथं होत असतो. आताच एक पाच मिनिटापूर्वी हा आमचा मित्र आहे भैया, इथं स्क्रॅपवाला आहे, त्याला एक या माणसाचं पाकिट मिळालं आणि ते पाकिट त्याने इमानदारीने इथं आणून दिलंय, त्याबद्दल त्याचे अं, धन्यवाद.
ओके दादा, आपलं नाव काय?
सुरेंद्र चांदिवडे.
ओके, आणि तुमचं?
आणि शिवकुमार.
शिवकुमार.
तर मंडळी, असे माखजन बाजारपेठेत खूप मोठे बिझनेस पाहायला भेटतात. तर आपण म्हणतो की बाहेरचे लोक धंदे करत म्हणजे असं बिझनेस चालू करतात, पण मंडळी आपण पण तो बिझनेस करू शकता.
हा.
आज त्याच बिझनेस वरती त्यांनी आपली माणुसकी दाखवलेली आहे आणि त्याच्यामुळे ह्या दादाचं पॉकेट पडलेलं आहे इथे पुढे, म्हणजे रस्त्याच्या पुढे स्टँडच्या पुढल्या साईडला, आणि ते आणून आपल्या इथे रिक्षा स्टँडच्या इथे दादा तुमचं नाव?
उदय आमरे.
उदय आमरे यांच्याकडे आणून दिलं. तर हा एवढा विश्वास असतो आणि माखजन स्टँड मध्ये हे असे बिझनेस करतात किंवा व्यापारी आहेत, तर मित्रांनो त्यांचा हा विश्वास असतो आणि त्यात आपल्याला पाहायला मिळतो. तर दादा, त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
नाही, छान, अं, खूप वर्ष झाली या माणसाला इथे व्यवसाय करतोय, स्क्रॅपचा व्यवसाय, आणि त्या माध्यमातून तो सगळीकडे संपर्कात असतो. त्याची चांगल्यापैकी ओळख आहे, त्याला खूप चांगल्या प्रकारे माणुसकी, म्हणजे हा आहे युपीचा, पण इथं येऊन तो चांगल्या प्रकारे लोकांशी अं, संबंधित राहून चांगल्या प्रकारे लोकांशी चांगले संबंध त्याने प्रस्थापित केलेले आहेत.
तर मंडळी, आपण टी सेंटरला भेट दिलेली आहे, रिक्षा स्टँडला भेट दिलेली आहे आणि आता आपल्याला ह्या साईडला जो पाहायला भेटतोय तर माखजन स्टँड आहे, बस स्टँड आहे. आणि ह्या बस स्टँडला मित्रांनो जर बघायला गेलं तर माखजन कर्जवे या साईडला मित्रांनो बस जात असतात आणि या साईडला आपल्याला व्ह्यू पाहायला भेटतोय बसचा आहे. जर असं बोला कोकणची परी लाल परी, तर ह्या परी आपल्याला इथे माखजन डेपोतून आपल्याला सुटत असतात. आणि जर मित्रांनो बघायला गेलं तर पस्तीस वर्षापूर्वीचा डेपो, म्हणजे जर पहिला डेपो होता कुठे तर मित्रांनो सरंदेमध्ये होता, दुसरा खाली बाजारपेठेमध्ये होता आणि तिसरा जो माखजन स्टँड आपल्याला पाहायला भेटतोय तर माखजन स्टँडला हा व्ह्यू पाहायला भेटतोय. तर असे कोकणातले नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला अपडेट पाहायला मिळतात. तर मित्रांनो आज जो तुम्हाला पाहायला भेटतोय म्हणजे दोन हजार चोवीस मध्ये जो माखजन डेपोची जी सुधारणा आहे ते आपल्याला आज ही पाहायला मिळते. म्हणजे काही चार दिवसानंतर आपल्याला इथे कॉन्क्रीटचं काम चालू होणार आहे. तर त्याच्या अगोदर हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे, कारण मित्रांनो ह्याची जी सप्लाय केला जातो म्हणजे जो माल वगैरे या साईडला टाकलेला आहे तर आपण पाहू शकता तिकडे कॉन्क्रीटसाठी जो आता हा आपला स्टँड आहे तो कॉन्क्रीट होणार आहे आणि त्याचीच मित्रांनो ही अपडेट आज तुम्हाला आपल्याला माखजन स्टँडचा व्ह्यू पाहायला मिळणार आहे. जर तुम्ही मित्रांनो आता जर शिमग्यामध्ये जर आलात तर मित्रांनो इकडे पुरा तुम्हाला आहे ना त्या साईडला कॉन्क्रीटचं काम तुम्हाला म्हणजे कॉन्क्रीटच पुरं दिसेल, जिकडे पाहाल तिकडे कॉन्क्रीट आहे. तर त्या साईडला आपला एंट्री होते माखजन स्टँडची आणि इकडे मित्रांनो आतमध्ये बस येत असतात. तर असा हा कोकणातला नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळते. तर मित्रांनो हे असे नवीन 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 व्हिडिओ माखजन स्टँडची, माखजन स्टँड असू दे किंवा माखजन बाजारपेठ असू दे, तर मित्रांनो पंचक्रोशीमध्ये हे असे नवीन नवीन सुधारणा आपल्याला पाहायला मिळतात. तर मित्रांनो आपण आता पुढे जात नाहीत, पण मित्रांनो हा जो व्ह्यू आहे ना तर आपल्याला पाहायला मिळतोय. तर पाहू पुढे. मंडळी आपण माखजन स्टँडला व्हिडिओ बनवत होतो आणि ह्या साईडला आपल्याला शाळेची मुलं आहेत, तर माझे सबस्क्रायबर आहेत, तर सबस्क्रायबर भेटलेले आहेत. तर हाय, नाव काय आणि तुझं?
आदित प्रकाश गुरव. सोहम मोहन नाईक.
तुझं?
शुभम संदेश गुरव.
ओके. तर आपल्याला हा नवसरीच्या शिमग्यामध्ये आपला व्हिडिओ बघितलेला हो ना?
हो.
हा, तर काय वाटतं माखजन स्टँडला कसं आता सुधारणा होणार आहे का, त्याच्याबद्दल तू काय सांगू शकतोस? तुला कसं वाटणार, म्हणजे तुला कसं वाटतंय?
चांगलं चांगलं वाटतं.
ओके. आणि आपल्याकडे जर असं बघायला गेलं तर कोकणामधले नवीन नवीन युट्यूबर आहेत, तर त्यांचे व्हिडिओ येतात, अपडेट पाहत असतात, तर आपले व्हिडिओ कसे वाटते तुला?
चांगलं वाटतं.
ओके. आज शाळेला सुट्टी?
काय आता लवकर.
ओके, सुटली पण.
हां.
मग आता घरी जाणार, घरी जाऊन कुठे खेळायला?
बरं. चलायला.
मग आज देवदिवाळी आहे, देवदिवाळीचं काय मॅच वगैरे होतात की नाही?
होतात.
ओके, मग आज डायरेक्ट देवदिवाळी करून मग डायरेक्ट खेळायलाच.
चला.
तर ओके, तर आपण मित्रांनो चाललोय पुढे आणि पुढल्या साईडला आपल्याला डेपो पाहायचा आहे, तर पाहू पुढे.